लेखक कवी हे संवेदनांचं झाड, उत्तम कांबळेंची भावस्पर्शी मांडणी. नाशिकमध्ये गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य सोहळ्यात साहित्य विश्वातील शंभर सारस्वतांचा सन्मान आणि पुस्तकावर बोलू काही या अभिनव उपक्रमाच्या द्विशतक सोहळ्याचा जल्लोष साजरा झाला. या विशेष प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना अभा साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केलेले विवेचन मनाला भिडणारे ठरले. संवेदना आणि प्रतिभेचा संगम झाला की उत्तम साहित्य जन्म घेतं. समाजाला जगण्याची दिशा देणारे लेखक कवी हे संवेदनांचं झाड असतात, अशा शब्दात त्यांनी साहित्याच्या जिवंत स्पंदनांना उजाळा दिला. मंचावर मान्यवरांची दिमाखदार उपस्थिती. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके, प्रमुख पाहुणे रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, महात्मा गांधी विद्यामंदिराचे उपाध्यक्ष प्राचार्य हरीश आडके, नामको बँकेचे संचालक प्रकाश दायमा, प्रतिष्ठानच्या आधारवड अनुसया पवार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार व कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजकर उपस्थित होते. वटवृक्ष पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर ॲडव्होकेट शिंदेंच्या हस्ते पुस्तकावर बोलू काही उपक्रमातील साहित्यिकांच्या संक्षिप्त दस्तऐवजाचे प्रकाशन झाले. यावेळी बोलताना प्रकाश दायमा म्हणाले, माणूस हा जगण्याचा केंद्रबिंदू आहे. माणूसपणाचा वसा घेतल्याशिवाय समाज संवेदनशील होत नाही. प्राचार्य हरीश आडके यांनी नाशिक जिल्ह्याच्या सांस्कृतिक क्षेत्रात प्रतिष्ठानने उभारलेल्या वेगळ्या प्रतिमेचा गौरव केला, तर ॲडव्होकेट भगीरथ शिंदे यांनी साहित्यातून उमटलेला माणसाचा प्रतिध्वनीच समाजाला दिशा देतो, असे मत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक फडके म्हणाले, साहित्य हा समाजाचा आरसा आहे, म्हणूनच आपल्या कृतीचं प्रतिबिंब त्या दिसणं अपरिहार्य आहे. विशेष सन्मान, कवी संमेलन आणि साहित्यिकांचा गौरव. पुस्तकावर बोलू काही उपक्रमाचे विशेष सहकारी अजित कुलकर्णी आणि मुक्ता चिंधडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी झालेल्या कवी संमेलनात राजेश जाधव, ॲडव्होकेट अभिलाषा दायमा, शुभांगी पाटील, अलका कुलकर्णी, गोरख पालवे यांनी काव्यवाचन करून वातावरण भारावून टाकले. शंभर साहित्यिकांचा खास सन्मान. या उपक्रमात सहभागी झालेल्या दोनशेपैकी शंभर साहित्यिकांचा कवी किरण भावसार यांनी साकारलेल्या छायाचित्र देऊन विशेष सत्कार झाला. यामध्ये माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, ज्येष्ठ साहित्यिक नरेश महाजन, समीक्षक डॉक्टर एकनाथ पगार, पुंजाजी मालुंजकर, प्र the Kulkarni, doctor Sitaram Kolhe, advocate Milind Chindhade, Savaliram Tidme, Vijaykumar Mithe, Devchand Mahale, doctor S K Patil यांच्यासह मान्यवरांचा समावेश होता. साहित्यिक यादी संजय हैर यांनी वाचली. शीतल कुईटे यांनी प्रास्ताविक केले. सीमा बाजी यांनी नेटकं सूत्रसंचालन केलं, तर प्रशांत कापसे यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राजेंद्र उगले यांनी सादर केलेल्या पसायदानने झाला. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी राजेंद्र सोमवंशी, नाशिक.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.